ओके, आता आपण ॲक्च्युअल Art Relaxationचं सेशन चालू करतोय. आता मी दरवेळेस जेव्हा मी ॲक्च्युअल घेणार आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही माझं झूम मीटिंग किंवा झूम कॉल अटेंड कराल, जेव्हा ॲक्च्युअल घेणार आहे तेव्हा मी ते आता अर्धा तास ते पंचेचाळीस मिनिटापर्यंत घ्यायचा विचार करते. पण मी आत्ता इथे दहा मिनटं, मला वाटतं पंधरा मिनिटाचं मी करीन, पंधरा मिनिटाचं दाखवीन आणि काय प्रोसिजर आहे हे दाखवण्यासाठी मी करते तुम्हाला. हे तुम्ही बघून कदाचित प्रॅक्टिस करू शकता, पण मी ह्याच्यात जास्त आज जरा बडबड करणार आहे, कारण तुम्हाला हे मी एक्सप्लेन करणार आहे, कारण तुम्हाला हे पटलं तरच तुम्ही कराल असं मला वाटतंय, म्हणून मी हे एक्सप्लेन करणार आहे. तर ह्याच्यात चार भाग आहेत, म्हणजे साडेतीन भाग आहेत ॲक्च्युली. तर मी तुम्हाला पहिल्या भागात आत्ता सांगितलं की आपण अन्नमय कोश, प्राणमय कोश आणि मनोमय कोश आहे आपला. तर आता अन्नमय कोश म्हणजे बॉडी आहे आपली. तर सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं Art Relaxation चालू करताना मी ओके पहिली स्टेप तुम्हाला दाखवते, सांगते. सगळ्यांनी शांत बसा, एकदम शांत बसा, मांडी घालून बसा, हात पाम फेसिंग, आकाशाकडे फेसिंग हात मांडीवर ठेवा. शांत बसा सगळ्यांनी, रिलॅक्स करा बॉडी. आणि डोक्यापासून पायापर्यंत मनातनं आपल्या शरीराकडे बघायचं आणि मग नंतर हळूहळू श्वासावर लक्ष केंद्रित करायचंय. जेव्हा तुम्हाला वाटेल की तुमचा श्वास शांत झालाय तेव्हा परत डोळे उघडा आणि आपल्याला एक बॉन्ड लिहायचा आहे. तुम्ही ॲक्च्युअली आता लिहिणार आहात की पुढची पुढची दहा मिनटं मी फक्त स्वतःला म्हणजे स्वतःलाच देणार आहे. मी म्हणजे आत असलेले मी किंवा असलेला मी. आता हे लिहून झाल्यावर सगळ्यांनी परत शांत बसायचे. आता मात्र आपल्याला डोळे मिटायचेत. डोळे मिटा सगळ्यांनी. आणि डोळे मिटल्यावर परत एकदा शरीर, श्वास याच्याकडे लक्ष द्यायचे, शरीर श्वासाकडे लक्ष द्यायचे. आणि असं करत असताना एक मोठा श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडायचा आहे. असं पाच वेळा करायचंय. श्वास घ्यायचा आहे. श्वास घेताना आपोआप आपलं पोट फुगतं, त्याच्याकडे लक्ष द्या आणि श्वास सोडा. आता टाळूच्या वर, माथ्यावर, माथ्यावर एक इमॅजिन करायचंय तुम्हाला, कल्पना करायची आहे की माथ्यावर एक लाईट येणार आहे. तो लाईट हळूहळू तुम्ही ॲब्सॉर्ब करणार आहात. तो हळूहळू आत तुमच्या आत शिरतोय. माथ्यापासून कपाळ, नाक, डोळे, भुवयांच्या मध्ये भाग, मधला भाग, कान, कानाच्या मागची बाजू, डोक्याच्या मागची बाजू, मान, जॉ, खांदा. जसजसं तुम्ही प्रत्येक एकनेक अवयव मनात म्हणणार आहात, त्याच्याकडे तुमची चेतना नेणार आहात, तिथे तो लाईट पसरणार आहे आणि प्रत्येक तिथला पेशी आणि मसल्स रिलॅक्स होणार आहेत. रिलॅक्स करूयात आपण, सगळी बॉडी आपली रिलॅक्स करूयात. श्वास घ्या, श्वास सोडा. खांदे, हात, कोपर, मनगट, हाताची बोटं, छाती, पोट, जननेंद्रिय, मांड्या, गुडघे, पोटऱ्या, सगळं शिथिल करा, सगळं शांत करा, सगळं रिलॅक्स करा. ज्या सेल्स रिलॅक्स होणार आहेत तिथे तो लाईट पोचणार आहे. रिलॅक्स व्हा, रिलॅक्स व्हा, रिलॅक्स व्हा, शांत व्हा. ओम. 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 आता चार भागापैकी हे तीन भाग मी दाखवलेत. पहिल्या भागात आपण आधी आपण काय केलं, शरीर बघितलं आपलं, मग श्वासावर लक्ष केंद्रित केलं, म्हणजे क्रमाने आपण अन्नमय कोश कोश आणि प्राणमय कोशाकडे लक्ष केंद्रित केलं. मग नंतर काय केलं, नंतर आपण आपला मनोमय कोश आहे त्याला सांगितलं की ही जी पुढची वीस मिनिटं आहेत, पंचवीस मिनिटं आहेत, ती मी फक्त माझ्यासाठी, अंतर्मनासाठी देणार आहे.
आणि नंतर काय केलं, रिलॅक्स झालो. जेव्हा आपण रिलॅक्स होतो तेव्हा आपल्या आतल्या मनात खोलवर जायचा मार्ग मोकळा होतो आणि आपण हळूहळू आपल्या विज्ञानमय कोश विज्ञानमय कोशाच्या साहाय्याने अंतर्मनात जायचा प्रयत्न केला आणि मग मी ओम म्हणला. आता हे गायडेड मेडिटेशन मी घेते इथपर्यंत. मी आता हे शॉर्ट घेतलंय, असं गायडेड मेडिटेशन घेते आणि मग नंतर तुम्ही तुमचं मेडिटेशन करता एक दहा मिनटं आणि त्याच्यानंतर मग मी आता एक आर्टवर्क टाकतेय. तशा प्रकारचं सोपं आर्टवर्क तुम्हाला मी करायला सांगते किंवा आपण करतो, किंवा तुम्हाला जेव्हा मेडिटेशन केल्यानंतर म्हणजे गायडेड मेडिटेशन, पहिला भाग बॉन्ड लिहायचा आहे, दुसरा भाग गायडेड मेडिटेशन म्हणजे अर्धा भाग बॉन्ड लिहायचा आहे, दुसरा भाग आपल्या शरीराकडे लक्ष द्यायचं आहे, तिसरा भाग मेडिटेशन करायचं आहे आणि चौथा भाग आपण मनाने स्वतःहून मेडिटेट करायचे, ध्यान लावायचे. हे सगळं झाल्यानंतर पाचवा भाग आपण ते एक्सप्रेस करायचंय. त्या भा त्या भागामध्ये आपल्याला काय वाटतंय हे एक्सप्रेस करायचंय, किंवा मी सांगितलेल्या गोष्टी, किंवा मी एक हेल्प करते तुम्हाला साध्या गोष्टी ज्यांनी आपण कागद आणि पेनाच्या आपण एक आनंद मिळवू शकतो. आपण शांत झालेलो असतो, आपण एक आनंद मिळवू शकतो आपल्या आणि रिलॅक्स आणखीन होऊ शकतो. असा हा पाचवा भाग. असा अशा पद्धतीने हे मी Art Relaxation घेते. मी हे पूर्णपणे दाखवलं नाही आहे, मी आत्ता बोलताना तुम्हाला ही क्लिप दाखवते, त्याप्रमाणे पेंटिंग आपण करतो. तर हे असं आर्ट रिलॅक्सेशनचं सेशन आहे. तर हे मी मुद्दामून सगळं एक्सप्लेन केलेलं आहे. खरं तर आत्ता मेडिटेशनमधनं अर्धवट उठून मी बोलायला लागली आहे, म्हणून मला पण ते आत्ता असं वाटतंय की मेडिटेट करत बसावं अजून मला अर्धा तास. तर अशी स्थिती आपल्याला येऊ शकते आणि आपलं मन शांत होऊ शकतं, पण ह्याला आपल्याला प्रॅक्टिसची गरज आहे आणि ही प्रॅक्टिसच व्हावी सगळ्यांची, म्हणून मी हा प्रयत्न करते. तर मी आधीचं एक छोटंसं रात्रीसाठीचं मेडिटेशन एक टाकलं आहे आधीचा आधीच्या एपिसोडमध्ये कधीतरी, ती तुम्ही बघून करू शकता, तुमचं तुम्ही बघू शकता, माझी पण गरज नाही, तुम्ही तुमचं मेडिटेट करू शकता ओंकार म्हणून, आणि चित्र काढू शकता. झेंटँगल तुम्ही नेटवर सर्च करून झेंटँगल करू शकता. आणि माझ्याबरोबर जर तुम्हाला हे करायचं असेल Art Relaxation, तर रविवारी चार वाजता, रविवारी ह्या रविवारी चार वाजता, मला वाटतं किती तारीख आहे, जुलै रविवार वीस तारीख आहे. वीस तारखेला चार वाजता तुम्ही माझ्याबरोबर झूम मीटिंगवर हे सेशन करू शकता. मी झूम मीटिंगवर करणार आहे. बहुतेक सगळ्यांनी हे व्हॉट्सॲपवरच हा व्हिडिओ सगळ्यांना मी पाठवते, पण तुम्हाला जर हा यूट्यूबवर तुम्ही बघत असाल तर माझा नंबर आहे nine eight nine zero zero three zero nine one three. या नंबरवर मला मेसेज करा, तुम्हाला झूमची लिंक मी देईन. फक्त मी ही ओपन लिंक पाठवत नाही आहे, ज्यांना जे इंटरेस्ट दाखवत आहेत त्यांनाच मी ही लिंक देते. त्यामुळे जनरल मी करणार आहे, करीन तिने लिंक पाठवल्यावर असं नाही आहे. तर ते चार वाजता तुम्ही जेव्हा सेशन करणार आहात तेव्हा तुम्हाला खरंच शांत जागेत तुम्हाला मनाने ठरवून ते करायला हवंय, तर तुम्हाला त्याचा उपयोग होणार आहे. तर हे असं आपलं Art Relaxation असणार आहे. <laughs> तर मला वाटतं भरपूर मोठे दोन व्हिडिओ मी केलेले आहेत, ते बघा. आणि अजूनही प्रश्न असतील तर माझ्या फोन नंबरवर nine eight nine zero zero three zero nine one थ्रीवर विचारा किंवा यूट्यूबवर खाली कमेंट करून विचारा, मी नक्की तुम्हाला उत्तरं देईन. आणि रविवारी भेटूया चार वाजता वीस जुलै.